राजमाता अहिल्या माता होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त चार पुतळा येथील अहिल्या माता पुतळ्यास वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर कार्यकारिणीच्या वतीनं शहर अध्यक्ष प्रशांत गोणीवार, शहर महासचिव विनोद इंगळे यांच्या नेतृत्वाखाली अभिवादन करण्यात आले. सदर कार्यक्रम प्रसंगी शहर अध्यक्ष प्रशांत गोणेवार, शहर महासचिव विनोद इंगळे, डॉक्टर झाकीर शेख, शहर उपाध्यक्ष विजयनंद उघडे, प्रफुल्ल दुपारगुडे, विजय गायकवाड, अभिजित गायकवाड इत्यादी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
मी विनोद इंगळे, सोलापूर जनरल सेक्रेटरी, शहर कार्यकारिणी. आज सोलापूर शहर कार्यकारिणीच्या वतीने शहर अध्यक्ष प्रशांत गोनेवार, त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली आज राजमाता अहिल्या माता होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त सोलापूर शहर कमिटीच्या वतीने आम्ही अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्याविषयी सांगायचं गेल्यास तर सर्व जाती समूहाला, सर्व जाती धर्माला, सर्व वंशजाला एकत्र करून महाराष्ट्रावरच नव्हे तर देशावर या ठिकाणी राज्य निर्माण करणारे या माता अहिल्याबाई होळकर यांचा इतिहास आपण सर्वांना या ठिकाणी सांगितलाच पाहिजे आणि सर्वांना समानतेने वागणूक देणाऱ्या राजमाता अहिल्याबाई माता होळकर यांना आम्ही अभिवादन करत आहोत. त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि इथं थांबतो.